याच्यापैकी सभासद किती आहेत?
संपूर्ण सभासद आहे सर हे सगळे.
नाही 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 आता हे तुम्ही माजी संचालक आहात, तुम्ही जे उपोषणाला बसलेत सर्व माजी संचालक आहात, सभासद का नाहीत?
हो हो
जर ही भूमिका सभासदाच्या वतीनं आहे, तुम्ही इनडायरेक्टली संचालक आहेत म्हणजे सभासद असणार, पण तुम्ही माजी संचालक आहेत, पण संचालकाच्या व्यतिरिक्त किती सभासद आहेत?
हो हो बरोबर. हो बरोबर. नाही, संचालकाच्या व्यतिरिक्त, कारण का आता सुरुवातीचा टप्पा आमचा आहे, ह्याच्यानंतर हळूहळू हळू सभासद सुद्धा या उपोषणात सहभागी होणार, कारण का शाळेचा प्रश्न आहे.
आम्ही सगळे सभासद आहोत सर, इथे जे आले तेवढे सभासद आहे.
नाही नाही, उपोषणाला किती बसले म्हणाले साहेब?
माझं म्हणणं आहे तुम्ही माजी संचालक म्हणून बसलात त्यामुळं ते प्रशासन तुमची दखल घेणार.
हो
जर संचाल या पतसंस्थेची ज्यांना असं वाटतंय ज्यांना असं वाटतंय की ह्या संदर्भात कारवाई झाली पाहिजे, असे किती सभासद आहेत?
हो बरोबर आहे तुमचं. हो, नाही आता इथून पुढे सभासद सुद्धा बसतील.
तुमचे एकूण तुमच्या पतसंस्थेच्या सभासदाची संख्या किती आहे?
आठशे पंचावन्न
मग त्याच्यापैकी शंभर तरी सभासद पाहिजे ना.
हो बसतील ना आता इथून पुढे साहेब.
मग हा मूळ प्रश्न आहे की तुम्हीही संचालक आहेत, तेही संचालक आहेत, तुम्ही त्यांच्याविरुद्ध उपोषणाला बसलात म्हणजे जनरल जी तुमचे सभासद आहेत, जे संचालक कधीच नव्हते, त्यांची भूमिका महत्त्वाची.
हो बरोबर बरोबर. हो बरोबर आहे. हो हो बरोबर बरोबर. नाही आता कसं आहे की तुमचा प्रश्न बरोबर की आम्ही तिथं गेल्यामुळं आम्हाला तो अपहार निश्चित झाला आणि कळाला किती कोटीचा आहे काय आहे ते. आम्ही जर तिथे गेला नसता तर त्यांच्यासारखंच पूर्वीचं वागत असला.
नाही नाही अपहार तर तुमच्या ऑडिटरनं फिक्स केला ना, तुम्ही थोडंच फिक्स केला.
नाही ना, नाही नाही, त्याचा ठराव घेतला आम्ही साहेब साहेब जे बीच्या बैठकीमध्ये आणि एक सहा महिने त्याच्यामध्ये घालवले, पूर्ण रजिस्टर तपासले, बँकेनं कुठलंही सहकार्य त्या काळात केलं नाही आणि ठराव घेऊन पाच वर्ष ही व्हावं म्हणून झगडलात आम्ही.
हां,
या वारंवार उपोषण केलं, आत्मदानाचा इशारा दिला पोलीस स्टेशनला.
त्या ऑडिटरला ऑडिट करावा करायला भाग पाडलं ना.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला उपोषणाचा आत्मदानाचा इशारा दिल्यानंतर सुद्धा हे झालं नाही.
ऑडिटर
तुमच्या ह्या उपोषणाला बसलेल्या स संचालकापैकी तुमच्या नावाने किती प कोण कोणा कोण कोणाचे किती किती उचललेत पैसे?
हो,
तुमच्या नावे किती उचललेत?
रक्कम म्हणतात का?
हं?
नाही ना.
तुमच्या नावानं काय चुकीचं कर्ज उचललंय का?
हा, माझ्या नावानं स्वतः कर्ज उचललेलं आहे चुकीचं.
हो, तर किती आहेत,
पहिलं कर्ज उचललं होतं ते भरलं मी, पण पुन्हा परत आणखीन ते कर्ज टाकलंय माझ्याकडे त्यांनी.
किती अमाऊंट किती आहे?
जवळपास तेरा लाख रुपये.
आता हे उपोषणाला किती संचालक बसलेत आज?
आठ आहेत.
त्याच्यापैकी कुणाची किती ते सांगा ना. म्हणजे तुमच्या नावे जी तुम्ही संचालक असून
बाकीच्याकडं नाही,
हं?
बाकीच्याकडं नाही, शेअर्स आहेत सगळ्यांचे.
सभासदाची भूमिका काय आता ह्याच्यामध्ये, जे त्यांच्याकडे बाकी येते न येण्यामध्ये
काही सभासद म्हणून होय.
त्या कोर्टात गेलेत ना सगळे सभासद.
हळूहळू येणार आहेत सभासद.
सन दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीचे फेरलेखा परीक्षण माननीय श्री पोकळे सतीश काकासाहेब, विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन, फिरते पथक बीड यांनी पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी पूर्ण करून अहवाल दाखल केला.
त्या अहवालानुसार त्या पतसंस्थेत सुमारे चार कोटी त्र्याऐंशी लाख साठ हजार सातशे एक्केचाळीस रुपयाचा अपहार झाल्याचे निष्पन्न होऊन त्या अपहाराची जबाबदारी संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष दादासाहेब पवार, गिरधर देशमुख, उपाध्यक्ष श्री धायगुडे सूर्यकांत, श्री बताने शिवहार, मानद सचिव श्री घुले अंगद व श्री गायकवाड शर्मा व संचालक मंडळ श्री सुनील धपाटे, श्री व्यंकटेश गायकवाड, श्री गंगाधर केलूरकर, सुनील मेत्रे, श्रीमती प्रभावती अवचर व श्री आशालता बोळे, श्री चाटे हरिश्चंद्र आणि श्री पांडे पांडुरंग. तसेच संस्थेचे तत्कालीन कर्मचारी व डीसीसी बँक शाखा अंबाजोगाईचे शाखा अधिकारी श्री पौळ बालासाहेब व रोखपाल श्री संजय साळवे यांच्यासह इतर यांच्यावर निश्चित करून अपहार दोषी धरण्यात आले. श्री पोकळे सतीश काकासाहेब विशेष लेखापरीक्षक यांनी संस्थेतील या अपहार प्रकरणी संस्थेचे तत्कालीन पदाधिकारी व संचालक कर्मचारी यांच्यावर दिनांक चार अकरा दोन हजार तेवीस रोजी पोलीस स्टेशन अंबाजोगाई शहर येथे फिर्याद देऊन गुन्हा नोंद करण्याबाबत कळवले. परंतु वेळीच गुन्हा नोंद न केल झाल्याने दोषी संचालकांनी सहकार मंत्रालय नागपूर येथे जाऊन स्थगिती आदेशसाठी प्रकरण दाखल करून स्थगिती आदेश दिनांक वीस बारा दोन हजार तेवीस रोजी मिळवला. तो स्थगिती आदेश माननीय अप्पर मुख्य सचिव मंत्रालय मुंबई यांनी दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी उठवण्यात आला. तसेच या संस्थेचे सन दोन हजार ते दोन हजार बारा या कालावधीचे चाचणी लेखापरीक्षण श्री पोकळे सतीश काकासाहेब विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन फिरते पथक बीड यांनी केले असून या चाचणी लेखापरीक्षणात सुमारे दोन कोटी अठरा लाख रुपयाचा चारशे एकोणसत्तर रुपयाचा अपहार झाला असल्याचे निष्पन्न होऊन संस्थेच्या पदाधिकारी व संचालकाला दिनांक वीस पाच दोन हजार चोवीसला नोटीस देऊन म्हणणे सादर करण्याला बाबत कळवले, परंतु त्यापुढील कारवाई अद्यापपर्यंत झालेली नाही. सन दोन हजार ते दोन हजार सतरा या कालावधीत एकूण सात कोटी एकोणीस लाख दोनशे दहा रुपयाचा अपहार झालेला असून तो संपूर्णपणे संगनमताने आर्थिक स्वार्थासाठी केलेला आहे. या अपहारास लेखापरीक्षणानुसार जबाबदार असणाऱ्या संस्थेच्या पदाधिकारी संचालक, कर्मचारी व डी सी सी बँक शाखा अंबाजोगाई तत्कालीन शाखा अधिकारी व कर्मचारी यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्याबाबत दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस पासून सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर आप आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यास प्रशासनाने न्याय द्यावा व संस्थेचे आर्थिक नुकसान भरून काढून सभासदांचे भाग परत करावे. तीस सात दोन हजार चोवीसला पत्र काढले आणि हे चौदा जण आताचे जे आहेत ते चौदा जणांनी अपील केले आहे. त्याच्यामध्ये प्रतिवादी हे अधिकारीच आहे. एक नंबरला विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था लातूरचे, दोन नंबरला जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बीड, तीन नंबरला सहाय्यक निबंधक सहकारी संस्था अंबाजोगाई, चार नंबरला प्रशासक बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हे, पाच नंबरला ज्यांनी हे लेखापरीक्षण केलं पोकळे साहेब आणि सहा नंबरला स्वामी विवेकानंद पतसंस्थेचे प्रशासक. आता ह्याच्यात कसं आहे, प्रशासक बँकेचाही आहे आणि संस्थेचाही, एकच माणूस भोंगळे साहेब, आणि त्यांची बाजू बँकेचे लोकही वाचावे आणि संचालक मंडळही वाचावे. त्याच्यासाठी चुकीची माहिती, चुकीचं जे काही लेखी असतं तर ते आजपर्यंत बी त्याने मुंबईच्या ह्याच्यात बी कळवलं त्यांनी, म्हणजे ह्याने हे भ्रष्टाचार लोकांनी पैसे नेऊन तिथूनच येऊन नेले किंवा हे ह्या ज्या नोंदी केल्या त्या बोगस नाहीत, ह्या नोंदी लोकांनी पैसे त्या कर्मचाऱ्याला दिले, त्याच्याशी बँकेचा काही संबंध नाही, संस्थेचा काही संबंध नाही. म्हणजे एवढ्या प-, पद्धतीचं त्यांनी तिथं लेखी कळवलं आणि त्याचं माझ्याकडं पूर्ण त्याचा अपील आहे. म्हणजे एका त्या संस्थेचा प्रशासक आहे, त्यानं सभासदाची बाजू घ्यायला पाहिजे, परंतु सभासदाची बाजू न घेता त्यांनी फक्त संचालकाला वाचवण्याचाही बाजू घेतली. आणि त्याच्याही पुढं संस्थेचा जो कर्मचारी देशमुख विजय, तो सभासदाचं कुठलंच म्हणणं ऐकून घेत नाही. त्यांनी एखादा म्हणला माझ्याकडं कर्ज हे मी ब ह्या ह्या नवनाथ कर्मचारी त्याच्याकडे दिली. जो कर्मचारी वीस वर्षापासून कार्यरत होता त्याच्यावर विश्वास राहील ना. आपण लाईट बिल भरतो, डायरेक्ट न जाता लाईट बिल केंद्रावर जाऊन भरतो, त्याच्याकडून आपण पावती घेतो. मग त्यानं तिथं भरणं नाही भरणं त्याची जिम्मेदारी राहील ना. की नोंद केली ना, तुम्ही भरलं त्याचा नोंद केली, तर त्या कर्मचाऱ्याचा आमचा काही संबंध नाही, तुमचं बँकेत आलं नाही की वीस हजाराचे अठरा टक्के चोवीस टक्के तीस टक्क्यानं एक लाख रुपये त्या संबंधिताच्या खात्यावर तो सभासद असो, त्यांनी सोडून जाऊ, मयत राहू, पेन्शन होऊ, ते टाकतात. अनेक वेळेला लोकांनी त्यांच्यासोबत हुज्जत घातली, त्यांनी एकाही सभासदाची बाजू घेतली. कर्मचारी संस्थेचा मानधन कर्मचारी आणि सगळ्या सभासदामार्फत त्यांचा पगार जातो, फक्त ते बँकेची बाजून संचालकाची बाजू, मी काढलेलं बरोबर आहे, तुम्ही कोर्टात जा. पहिला अपहार हा कर्मचाऱ्यानं केला आणि दुसरा कर्मचारी म्हणतोय तो अपहार चुकीचा आहे. म्हणजे कर्मचारी कर्मचारीच काय ते, म्हणजे वीस वर्षापासून कार्यरत असणारा कर्मचारीचं चूक आहे आणि दोन वर्षाखाली आलेलं ते म्हणते माझं बरोबर आहे.